नमस्कार मैत्रिणींनो, आंब्याचा सीझन संपत आलेला आहे. मग आपल्याला वर्षभर टिकण्यासाठी काहीतरी आंब्याचा पदार्थ करून ठेवायचा असतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे आंब्याचा गुळंबा. आज ह्याचीच रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचे असे काप काढून घेतलेले आहेत. आंबे हे कोरडे करून घ्यायचे आहेत, ओला हात त्याला अजिबात लावायचं नाही. तुम्ही पाहू शकता इथे मी आंबे किसून घेत आहे. आता अशा प्रकारे आंब्याचा किस काढून घ्यायचा आहे. एका मोठ्या कढईमध्ये हे सर्व किस मी इथे काढून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये साधारण पावशेर होईल इतके मी गूळ आता ह्या आंब्याच्या किसमध्ये मिक्स करून घेत आहे. आता गूळ हे आंब्याच्या मिश्रणामध्ये पूर्ण विरघळूसपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीला गॅसचा फ्लेम थोडासा मोठा करायचा, नंतर जेव्हा गूळ विरघळेल तेव्हा गॅसचा फ्लेम कमी करायचा. तुम्ही पाहू शकता इथे आता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. मैत्रिणींनो, हा मुरंबा वर्षभर टिकण्यासारखा असतो. याला आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे आणि आपल्याला गरज लागेल तेव्हा वापरायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे कलर किती छान आलेला आहे. आता हे मिश्रण जोपर्यंत ब्राऊन कलरचे होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण अर्धा तासानंतर आंब्याचा कलर इथे ब्राऊन झालेला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे आता माझा गुळंबा तयार झालेला आहे. आता ह्या मिश्रणाला मैत्रिणींनो पूर्णपणे थंड करून आपल्याला घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझा गुळंबा किती छान घट्टासा तयार झालेला आहे. तर हे मिश्रण आपल्याला थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, इथे माझा वर्षभर टिकणारा गुळंबा आता तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर देखील याला आलेला आहे आणि किती घट्टपणा पण आलेला आहे. आता ह्यामध्ये मी वेलचीची पूड देखील घालणार आहे. साधारण एक चमचा होईल इतका वेलची पूड मी ते घातलेली आहे. वेलची पूड घातल्याने काय होते, गुळंब्याला चव आणखीनच जास्त येते. त्यानंतर इथे चार पाच लवंग देखील मी टाकत आहे. लवंगने सुद्धा गुळंब्याला एक प्रकारचा सुगंध यायला लागतो. तर मैत्रिणींनो, हा गुळंबा तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून पहा आणि हो, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा गुळंबा एका काचेच्या बरणीमध्ये आपण स्टोअर करून ठेवायचा, जेणेकरून याला हवा अजिबात लागणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.